नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण इथे पाहणार आहोत Tilachi chutney. तर इथे आपण त्यासाठी घेतलेले आहेत दोन वाटी काळे तीळ, एक वाटी खोबरं, तीन ते चार चमचे धने, एक चमचा जिरा आणि दोन लसणाचे कांदे, चवीनुसार मीठ आणि तीन ते चार चमचे लाल तिखट. प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळी अशी नावं आहेत. काही ठिकाणी याला तिळकुट म्हणतात, काही ठिकाणी Tilachi chutney, तर काही ठिकाणी कारळ्याची चटणी असेही म्हणतात. तर इथे आपण खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच कढईत आपण थोडेसे धनेही भाजून घेत आहोत. तर ही Tilachi chutney तुम्ही सुक्या भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता. एक दोन चमचे टाकले तरी भाज्यांना खूप छान अशी चव येते. त्यासोबत तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबतही ही अशीच खाऊ शकता, तोंडी लावायला सुद्धा ही घेऊ शकता. तर इथे आपण आता तीळ भाजून घेत आहोत. तीळ लो फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. ही Tilachi chutney आरामशीर महिनाभर सुद्धा टिकते. फक्त ह्याला छान अशा पॅकबंद डब्यामध्ये ठेवायची. तर इथे आपण तीळसुद्धा छान असे भाजून घेतलेले आहे आणि हे सर्व छान असं गार करून घ्यायचे आहे, मगच मिक्सरला बारीक करायचे आहे. तर इथे मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि तीळ अजूनही छान असे भाजत आहोत. इथे तुम्ही पाहू शकता तीळ भाजून झालेले आहे. छान असा त्याचा कलरही थोडासा चेंज झालेला आहे. इथे आपण तीळ काढून घेत आहोत आणि ते थोडेसे गार होऊन देणार आहोत. सुक्या भाज्या करताना सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये एक दोन चमचे हे तिळकूट टाकले तरी त्या भाज्या खूप छान अशा होतात, भाज्यांना चवही खूप छान देते. तर इथे आपण थोडे थोडे करून तिळकूट करून घेत आहोत. तर इथे आपण राहिलेले तिळकूट बारीक करून घेणार आहोत. तर ह्याच्यातच मी लसूणसुद्धा टाकत आहे आणि सगळं काही एकत्र करून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तिथे तुम्ही पाहू शकता छान असे तिळकूट झालेले आहे. तुमच्या इथे कशा प्रकारे तिळकूट बनते नक्की सांगा.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे आपण आता खोबरेसुद्धा वाटलेले मिक्स करून घेणार आहोत आणि इथे चवीनुसार मीठ आणि मसाला टाकून घ्यायचा आहे. हा आमचा घरचा मसाला आहे, त्यामुळे ते तो चार चमचे टाकलेला आहे. तुम्ही लाल तिखट किंवा तुमच्याकडे असेल तो मसाला ॲड करू शकता. छान असे हाताने ह्याला मिक्स करून घेत आहोत, एकजीव करणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथं छान असे तिळकुट तयार आहे. हे तिळकुट बंद डब्यामध्ये छान असे ठेवा, हे महिनाभर छान टिकून राहते. कमी साहित्यात आणि पटकन अशी होणारी ही रेसिपी. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.